राष्ट्रवादीचा ग्रुप काय म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्त्व नाही. आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही. लोकांनी नाकारले त्यांना, त्याच्यामुळे आणि यामध्ये आयोगाने काय करायचं, पक्षाने काय करायचं, हा पक्षाचा वरिष्ठांचा निर्णय आहे की कुठे ठेवायचं, कुठलं पद द्यायचं, कुठलं काय करायचं. ज्यांना कुणाला पदं मिळाली नाही किंवा त्या पदापर्यंत पोहोचता आली नाही तर ती असूया मी समजू शकते आणि तो वरिष्ठांचा निर्णय, तो पक्ष घेईल. ते बाकीचं कोणी सांगायची त्याच्यामध्ये
बोलणार नसतं तर असं होणार नाही ना.
पोलीस उत्तमरित्या काम करत असताना खरं तर इतर राज्यांमध्ये तपासाचा उशीर झाला तर महाराष्ट्र पोलिसांना आमंत्रित केलं जातं, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि चांगल्या पद्धतीचा तपास सुरुवातीपासून या प्रत्येक घटनेमध्ये करत असताना आज SP Sandeepji Gill sir आहेत, त्यांची पूर्ण टीम आहेत, बावधनचे आयोग आहेत, या सगळ्यांनी पहिल्या दिवसापासून चांगल्या पद्धतीचा तपास केलेला आहे. पण तरीसुद्धा अजूनही यामध्ये काही त्रुटी राहिल्या असेल तर ते निश्चितपणाने पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षितता देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि तो प्रयत्न आम्ही पूर्णपणे करू.
राष्ट्रवादी काँग्रेसचाच एक ग्रुप तुमच्यावर नाराज आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात नीट लक्ष घालून तपास न केल्याचा त्यांचा आरोप आहे.
तर राजीनामाची
आणि तुमच्यातला एका पदाचा राजीनामा घ्यायची त्यांची अशी मागणी आहे. मग एकतर महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा घ्या, नाहीतर मग राष्ट्रवादीमध्ये.
कोणाची मागणी आहे?
राष्ट्रवादीच्याच एका ग्रुपची.
राष्ट्रवादीचा ग्रुप काय म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्त्व नाही. आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही. लोकांनी नाकारले त्यांना, त्याच्यामुळे आणि यामध्ये आयोगाने काय करायचं, पक्षाने काय करायचं, हा पक्षाचा वरिष्ठांचा निर्णय आहे की कुठे ठेवायचं, कुठलं पद द्यायचं, कुठलं काय करायचं. ज्यांना कुणाला पदं मिळाली नाही किंवा त्या पदापर्यंत पोहोचता आली नाही तर ती असूया मी समजू शकते आणि तो वरिष्ठांचा निर्णय, तो पक्ष घेईल. ते बाकीचं कोणी सांगायची त्याच्यामध्ये मला असं वाटतं फारशी काही गरज नाही.
नाही, अजून एक प्रश्न आहे. हडपसरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची एक हुंडाबळीची केस घडलेली आहे दीपा पूजेची, तिचे आरोपी अजून अटकेत नाही.
ह्याच्यामध्ये मला मगाशी समजली अशी घटना घडलेली आहे. आपल्याशी चर्चा करत असताना आणि आधी अगोदरही जवळजवळ एक तासाची पत्रकार परिषद असल्यामुळे मला पोलिसांशी संपर्क करता आला नाही, पण मी त्यांच्याशी बोलेल आणि अशा घटना होऊ नये याच्यासाठी तुमच्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या जनतेला, महिला भगिनींना विनंती करायची आहे की आईवडिलांनी थोडंसं आता सतर्क राहावं, कारण की आपली मुलगी तळहाताच्या फोडासारखी जपलेली असते, तिची स्वप्न आपण पूर्ण करत असतो, शिक्षण दिलेलं असतं आणि हुंडा दिला, समोरचे हुंडा मागतात आणि हुंडा दिला की आपली मुलगी सुखी राहील अशी एक प्रामाणिक एक भाबडी आशा ही आईवडिलांची असते. पण हुंडा मागणाऱ्यांची हाव संपत नाही, त्यांची भूक भागत नाही आणि म्हणून मागता मागता एक दिवस त्या चार पैशासाठी हाडामांसाचा गोळा सुद्धा त्यांचा जीव घेतात किंवा हत्या करतात.